ओ मामा काय म्हणतो काय होणार पण काम करताय इकडं मंगला अरे कधी आला नितीन कस काय चाललंय राहतो आहे काय हा बसा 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 कस काय चाललंय काय करायचंय का इ पोर त्रास द्यायचा रे काय बोला सुट्ट्या लागला काय तुला हा बोलाय अजून वाटत बोल कि चांगला काय चालू काय आला तू मामाच्या मामा तू काम करीत मग आता शेती म्हणजे करावं लागते ना उन्हा <laughs> का एवढं का हो तरी केलं पाहिजे झालं तरी कस काय बरं चाललंय हा चांगलं चांगले मामा अस सोबत असले काय मी ते तशी तर नाही काय अडचण पण बरं बर बर वाटलं हा एक बोलायचंय मामा की काय म्हणतो प्रिया मला आवडती तुम्ही आणायला लागले स्थळ हा मी अजून कधी सांगितलं नाही पण तुम्हाला तरी कळावं नाही का मामाखी झाली म्हणजे येणार मला आवडते मला करायचं लग्न तुम्ही एकदा पण नाही मनावर घेतलं असं तू अगोदर काय म्हणलं नाही काही नाही हा आता म्हणलं नाही पण आता म्हणतोय ना हो ना ना अगवा लागे मला प्रियान सांगितलं होतं तुमच्या जोडदाराचं पोरग होत म्हणून हा काल आली काल आले त्याच्यावर थोडी चारच्या बी झाली मग तुम्ही काय डायरेक्ट साठ पुढे आम्हाला काय सांगायचं ना काय का नाही नाही आता कसं होत ज्या त्याच्या परीवी जी ती माणसं त्याच्यावर त्याच्याविषयी या निघतो आता जो विषय आला तुमच्या माम भाषेमध्ये काय चाललंय ती बी तुमची नाते मी बी तुमचं नाते असं कसं हा बराबर आहे पण परीने तिकडे बघायचं ना कारण लांबच देवास काय नाही मी ना नाही लांब तर ही आमची इच्छाच नसती लांब देवाची ही इच्छाच नसती तुला तू लाच लागणार तयार केला तुम्ही मग कलो रे सगळं हा मग काय आता ओवाळीला म्हणले खिसाच मोकळा सोडावं लागेल तुम्हाला बघ तयार झाले बरं का वाला इचरावं लागेल मला एक कलर तयार केलं मी मामा प्रियल बोला प्रिया काय पप्पा इकडे कर हो आले आले मामा आम्ही लहानपणी बसून एकामेकाला ओळखते हा मग आता प्रेम झालं आमचं ती ती नाही सांगणार ना पण मग ती लय दिवसापासून मला म्हणत होती तू मग विचार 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 पण मला नाही म्हणता आलं प्रिया मी तुला काय म्हणते हो पप्पा मला खर आवडत अरे पण तुला सांगायला पाहिजे होते पण तो म्हणत होता मग नागोदर पाहिजे होते ना, ना, था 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 था? ना, ना मामा ती तिने लागत सांगितलं लागले म्हणून म्हटले मला की तू सांगून टाक बरे एकदा जमान ना

जावस बोल मामावर मामा बोल आता कवाच जाणार तू कुठे ठीक आहे तुम्हाला नाही मग तमाशे मध्ये बघायचं नाही मला नाही तमाशे बघायचं पण तूच लवकर ये माग या सांगा तमाशे त्याला काय होते मग तुम्ही आलो मग मी जाईल नाही तसं नाही काही नाही म्हणतो पण म्हणलं पाहिजे विचारलं पाहिजे बोललं पाहिजे हा ते काय ना या मग काय तुमच्या नातन ते हा तर तुम्ही दोघे सारखेच आहेत पण विचारले फास्ट केला इकडे मग हा मग आणि यात्रेला बी निघालेत वाटतं तुम्ही विचारला की आता काय रामा थरेमान झाली नाही यात्रेला ते जुळून चालू आहे बा का कॉमचं करायचं कसं असतं हसूचं असतं नाही काम केलं नाही पाणी घातलं तर झाड झळून जाते ना जत्राला जिक ना जायचं ना जायचं हो कधी मग कधी म्हणशील दावा मी काय केलं माहिती का आता काय केलं बाबा मग मला म्हणलं मग प्रिय आवडत घेऊन झालं ताई मनासारखं झालं हा तयार केला की होय हा मग मग झालं मनासारखं माझ्या की तुला दोन्ही नापं सारख्यात का नाही ना मग बरोबर आहे झालं मग चल जात्राल नेतो मी ऐक ना ऐक ना काय म्हणतो दोघ नेतो अरे काय बाबा आधी माणसाने माणसं नेवा समजून घेऊन माना सारखं घेतलं समजून जा उद्या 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 जा जा उद्या नि हंगामा बघायला मथारीला मग ओय कस काय पण आलो टाइम आहे भरायला दुपारून भरत हा आपण लवकरच चालू ना हा ना पण ऐक ना आपण मंगस्त्र घेऊन आत्ताच आणि झंजडत नको का लग्नाची लग्न करून टाक असं असतं का सगळ्यांच्या पुढे करायचं आपल्याला दहा बात पण मी काय म्हणतो ऐक ना ब्रेक डान्स पाना बरच आहे वाचायला पहिल्यांदाच मामाच्या पुरीवर म्हणलं लहानपणी बसलो का आपण बसलो ना लहानपणी लहानपणी <laughs> आता आता माहित असले वेगळं हां तेवढं आहे बड का असलं बसत तुला ते आपल्याला एकरण बसतो आपण त्याच्यामध्ये तुला फिल्डिंग लावली पुढच्या लग्नच करायचं म्हणलं तर ते असणारच ना ते काय असे चालता चालतं होऊन जाते बरं बर आता मस्त ज्यूस आईस्क्रीम काय बस भारी वाटतं हो किती आयस्क्रीम आहे गो हा आईस्क्रीम काम जाऊ घेऊन येऊ आता हो आले का थोडं लागतच आहे का लागते त्यामुळेच आयस्क्रीम आणली गारगार यात्रेमध्ये आईस्क्रीम खायची मजाच वेगळी असते पण नाही का काय कोणी बघितलं काय अडचण नाही घरच्यामुळे मामाल तस म्हणतो तुझी जॉईस तशी तुझ्या सारखीच गोड मला मला बघूनच कळालं की तुझी चॉईस कशी म्हण पण माझी थोडी खराब आहे ना चॉईस मग तुला काय लिमकं काय म्हणा सर सर बोल बोल तुला काय म्हणायचं आहे मला तो वाटतं असं तोमलं म्हणा तू काय मग तोड ना ना बाप रे तू हेड काय का करतो तू मित्र आहे माझा बा माझे पूर्वी करू ये तू लग्न करायचं आपल्याला एवढं काय जपकायचं आयुष्य भरतो या सोबत फिरायचं मग मग सोमा अरे तू यात्रा संपल्या मला काय इकडं यात्रा सांगते काय या आज जोडी नाही आम्ही पाहण्यात फिरण्यात बसव जरा मग बसणार बस जोडीनी आधी बघून जावा म्हणलं ब्रेक डान्स मग कस काय नाही केलं एकटा एकटा इंड होतो बाकी कोणाचा साखरपूड झाला तुझा मामा तयार केला मी हिशेच नाही आता

नुशक्तात नुशक्तात मला नाही मला कसं काय हो असं नाही म्हणजे ओळखते त्यांना कसं आहे ते म्हटलं तसला फिरकी तू बी तू एकटाच आहे आणि आम्ही दोघं येतो दोघांचं खरं आहे का एकटाच खरं बघा किती लवकर जमून घेतलं मी तस तुमच्या घरी पण मी जमून घेऊ सगळ्यांसोबत काळजी नका करू बरी येऊ का फिरून येऊ आधीच कळायला पाहिजे तुला काय म्हटलं ते तेवढं बघ मग आपलं